माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामधील माजी नगरसेवक गाझी जहागीरदार, मोहसीन मैंदगीकर यांच्यासह सोलापुरातील एमआयएम पक्षाच्या 50 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. सोलापुरामध्ये जमावबंदी आदेश लागू असताना मौलाली चौक ते रंगभवन चौक दरम्यान मोटरसायकल रॅली काढून घोषणाबाजी करत रहदारीला अडथळा आणला. या प्रकरणी एमआयएम पक्षाचे माजी नगरसेवक गाझी जहागीरदार यांच्यासह सुमारे 50 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार नितेश रमेश काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गाझी सादिक जहागीरदार, कमरुद्दीन उर्फ कम्मो सलाउद्दीन शेख, शोएब चौधरी, मोहसिन मैंदर्गेकर, बाबापीर अहमद शेख, मोईल कुरेशी, जावेद नाईकवाडी, शाहबाज बागवान, मझहर कोरबू, बाबा पठाण, अब्बू दादू सालार, अमित साहेल, सुलतान शेख व इतर 50 ते 60 कार्यकर्ते यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुधवारी 6 मार्च रोजी एमआयएम पक्षाचे पदाधिकारी आरोपी क्रमांक 1 ते 14 व इतर 50 ते 60 या कार्यकर्त्यांनी मिळून solapur शहरामध्ये जमावबंदीचा आदेश लागू असताना देखील मौलाली चौक येथे बेकायदेशीररित्या मोटरसायकल रॅली करीत एकत्र जमाव जमवून सदर रॅली काढून ती रॅली मौलाली चौकामध्ये लष्कर सात रस्ता त्यांच्या मार्गे मोठमोठ्याने घोषणाबाजी करत सार्वजनिक रहदारीस अडथळा येणारे जाणारे व लोकांना मज्जाव करून उपद्रव करीत रंगभवन चौकपर्यंत विनापरवाना बेकायदेशीर रॅली काढली. यावरून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.